नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सागर राठोड जीवाग्रो तर्फे आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत करतो. तर शेतकरी बंधूंनो, मी आज उभा आहे कापसाच्या या पिकाच्या प्लॉटमध्ये. जवळपास हा कापूस लावून एक महिना झालेला आहे. मित्रांनो, कापसावर सुरुवातीला जे किडींचा अटॅक येतो तो आहे मावा आणि तुडतुडा. मित्रांनो, या मावा आणि तुडतुड्याला कंट्रोल करण्यासाठी जीवॅग्रो कंपनी तर्फे मित्रांनो हे औषध आहे कंपना. यामध्ये जो घटक आहे 70% डायनाटोफुरान. आणि मित्रांनो, हे फवारणी केल्यानंतर, जवळपास फवारणी केल्यानंतर आपल्याला 24 तासाच्या आत मावा आणि तुडतुड्या याचा रिझल्ट मिळतो. मित्रांनो, याचं जे प्रमाण आहे वापरण्याचं तर 34.8 एकराला याचं प्रमाण वापरायचं आहे आपल्याला. आणि बघा, त्यासोबतच आपल्याला वापरायचं आहे सेप्टन. तर सेप्टन हे जिवॅग्रो कंपनीचं ते एक चांगलं वाढीसाठी आणि औषध आहे. तर याचं जे प्रमाण आहे प्रति पंपाला 50 ml वापरायचं आहे. आणि आपल्या पिकाचे फुलपात्यांसाठी, पिकांच्या वाढीसाठी, फुटव्यांसाठी आपण हे सेप्टन आणि कंपना मावा तुडतुड्यांसाठी वापरू शकतो. मित्रांनो, कापसावर सगळ्यात पहिली फवारणी कंपना आणि सेप्टन हे दोनच आपण घेतले पाहिजे. धन्यवाद.